हा मंच अजित पवार अजित पवार ओपनिंग केलं होतं फ्लॅग ऑफ केला होता आणि अजितदादांच्या हस्तेच आता या सगळ्या विजेत्यांना बक्षीस दिलं जाणार पण आता अजित दादांच्या हस्ते जो आ, नमस्कार महाभार्ता नीटमध्ये तुमचं स्वागत आहे महामार्ता स्पोर्ट्समध्ये स्वागत आहे आणि आता आपण आहोत बारामतीत बारामतीत आज काय रंगला आहे तुम्हाला माहितीच आहे बारामतीत आज रंगला आहे पुणे ग्रँड टूरचा थरार तिसरा डप्पा महत्त्वपूर्ण डप्पा एक मोठा डप्पा होता जवळजवळ एकशे पस्तीस किलोमीटरपेक्षा जास्त अशा या एकशे सदतीस किलोमीटरपेक्षा जास्त मोठ्या टप्प्याचा हा घाटमाथा ओलांडून कुठल्याही क्षणी विजेते येणार आहेत आणि आज असं आहे की गेले दोन दिवस ह्या शर्तीवर चीनचं वर्षस् होतं आज वाटतं ह्या चीनच्या भिंतीला भेद दे भेद कोण देते ते बघायचं आहे पण आज आवरून सांगावं लागतंय बारामती म्हटलं की अजित पवार आणि अजित पवारांबरोबर आज योगायोग म्हणजे माजी क्रीडा मंत्री आणि आताचे सध्याचे क्रीडा आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकत्र आहेत बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानच्या बाहेर पुणे ग्रँड टूरचा फिनिशा चारशे सदतीस किलोमीटरची शर्यत गेले चार दिवस रंगली आहे पहिला दिवस टाइम ट्रॉलचा होता त्यानंतर मुळशी मावळ मध्ये शर्यत केली काल सिंहगड खडक असल्या भागात शर्यत केली आणि आज इकडे पुरंदर मध्ये सासवड मध्ये शर्यतीला सुरुवात झाली आणि एक मोठा पल्ला पार करून ही शर्यत आता कोणत्याही क्षणी ह्या बारामतीच्या विद्याप्रतिष्ठान फिनिश पॉइंट वरील आज कोण बाजी मारतोय हो कारण की जवळजवळ सत्तर टक्के ह्या टप्पा आज संपला आणि ह्या शर्यतीला विजेता ठरणार आहे पुणे ग्रँड टूरचा विजेता कोण ठरत आहे अजिंक्य पाहायचं It. Beautiful... <laughs> जंगी अशी तयारी बारामतीकरांनी केलेली आहे जवळजवळ दहा किलोमीटर पासून बारामतीच्या वेगवेगळ्या शाळेतील मुलांनी ह्या सगळ्या आपल्या सायकलपटूंचा <laughs> <साथी। laughs> उत्साह गुणाला आहे <laughs> We certainly saw him attacking when they came in the series of fights at the beginning of the phase. He was then, he had the drop. So, I'm only imagining that George F. B. is in this. Uh, I, I think uh, it must be for Borough BH to, to be doing something. Yeah, yeah, you have to take that to okay. It's an assumption, very much right? so yeah. actually, sighted. So, probably just keeping himself working, which is exactly what he needs to be doing. exactly the Serving Energy, yeah, mm -hmm. all matters, yeah, really living it, yeah. yeah. right. yeah. the few It's a good lead-out now, makes a good difference as well. I'm surprised nobody's having a good attack with me, but the speed is that high, are making up a little bit now, so people are starting start to try and fight for their front line of this group. Well, we've got teams, represented with enough numbers now to actually get proper lead-out trades, one alongside the other. Leading been joined by Rujai. Richard down the middle with three riders coming to sitting on the wheels of his new teammates. Kane Richards is the riding working up the hill. Hopkins on his wheel, leaning, uh, working their way towards the front. the Yellow jersey. They were 15 kilometres ahead. on the wheel of his, uh, of his teammates, and they are approaching this left-handed ham in a. They're They're the way the Good good two, i i'm going so to ask a colleague soon. the place to be is on the inside of the line. it's to be on the left-hand side. of the road. that's where they really need to be. i think that's the corner ahead of them. that's a very, very sharp corner. they'll all know about it. they will have seen it in the road book this morning, even though they've got no team radio being reminded. you've got to be on the left-hand side of the road. and the top of <inaudible> right. <inaudible> right. position that's that's the that's a आपल्याला रस्ता माहिती हा कुठल्या आता इथे येणार आहेत तुझ्यासाठी करावं पुणे ग्रँड टूरचा थरार आता या तिसऱ्या टप्प्यातील अंतिम विजेता कोण ठरत आहे बघायचंय सासपूरमध्ये हा थरा सुरू झाला चारशे सदोतीस किलोमीटरचा हा एकंदरीत थराव आणि आजच्या एकशे सदतेस किलोमीटर सगळ्यात मोठा पल्ला पुण्याच्या ग्रामीण भागात असं ग्रामीण भागावाची आणि योगा योगा आज योगायोगाने म्हणजे आज गणेश जयंती आहे मोरगाव गणपतीला एक प्रकारे वंदना करून हे सगळे खेळाडू पुढे आलेत आणि आता ह्या बारामतीचा कोण शरी पण बारामती आणि सायकलचं नातं तसं जसं पुणे आणि सायकलचा नातं तर बारामती आणि सायकलचं नातं पण तेवढंच जुनं आहे होतुक करावं लागेल बारामतीचं विशेषतः आता हे शर्यतीचे जे प्रमुख आहेत आपले अजित दत्दा पवार यांचे कारण की गेले दहा वर्ष मला वाटतं दहापेक्षा जास्त वर्ष पुणे बारामती सायकल शर्यत आयोजित केली जाते दादांच्या वाढदिवसानिमित्त मला वाटतं बावीस जुलै हा त्याचा मुहूर्त असावा त्या दिवशी ही शर्यत होते आणि आजचा विजेता आणि पुन्हा एकदा हॅट्रिक साधलेले आहे चीनच्या लूकनी कौतुक करावं लागेल चीनच्या लूकच पुन्हा एकदा वर्चस्व हो म्हणजे पुणे ग्रँड शरद कोण जिंकणार ते स्पष्ट झालेलं आहे अखेर चीनचा लुकने पुन्हा एकदा हॅट्रिकचा पराक्रम केलेला आहे सलग तिसऱ्या दिवशी ही शरद जिंकलेली आहे आणि शरद आज फिनिशिंग लाईन खर तर मोठी मजबूत झाली काल फिनिशिंग लाईन मध्ये सहा ते सात साथ खेळाडू होते परंतु आज जवळजवळ पंचवीस ते तीस पेक्षा जास्त खेळाडूंनी ही फिनिशिंग लाईन पार केली तीन तास तीन मिनिटात यांनी एकशे चौतीस किलोमीटर तीन तास तीन मिनिटात एकशे चौतीस किलोमीटरचं अंतर पार केलंय ड्युटनी आणि विजेतेपदाची हॅट्रिक केली आणि तुम्हाला जर ते जर्सी दिसली तर ते आपले इंडियन रायडर आहेत अजून एक ग्रुप येत आहे त्याला बारामती कर स्वागत करूया सायकल शर्यतीचा हा दुसरा जता त्यात भारतीय खेळाडू आहेत बघायचे या आजात कोण सर्वोत्तम भारतीय खेळाडू सर्वोत्तम भारतीय खेळाडू म्हणून आज मैदान हे शरद गाजवतोय पाण्याचा पाण्याचं पवारांनी आपण स्वागत करतोय पुढे एवढ्या एक गरमित एकशे चौतीस किलोमीटर हे अंतर गाठून आलेले आहेत सर्व सायकलपटू हजारो या सर्व इंटरनॅशनल सहयुक्त का जर्सी तशीच वाटली माहित नाही टाकू